नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आयफोनच्या बाजारात ॲपल हा जबरदस्त ब्रँड आहे. ॲपलचं वैशिष्ट्य आहे की ॲपलच्या प्रेमात जो माणूस पडतो तो सहसा दुसऱ्या फोनला हात लावत नाही. ॲपल हे एवढं जबरदस्त ब्रँड आहे. आता या ॲपल प्रेमींची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठी पंचायत करून टाकली आहे. आणि तुम्हीसुद्धा आयफोन घेण्याच्या विचारात असाल तर तुम्हाला तुमच्या खिशाला मोठा भुर्दंड बसू शकतो, कारण आयफोन आता महागतोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आयात शुल्क लावलेला आहे त्याचा तडाखा अनेक देशांना बसला आहे. त्यामुळे आयफोनच्या किमती वाढण्याची भीती आहे. आता आयफोन महाग झाला तर कंपनी वाढलेला खर्च ग्राहकाकडूनच वसूल करणार. त्यामुळे तसं ठरलं तर आयफोन साधारणतः 35 ते 40% महागतील अशी भीती आहे. आता हे ॲपलचे फोन जे आहेत, ॲपलचे फोन चीनमध्ये तयार होतात आणि चीनलाच डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्वाधिक फटका दिला आहे. सर्वाधिक आयात शुल्क चीनकडून वसूल केलं. सर्वाधिक फटका चीनला आहे. भारताला तर आहे 27%, पण त्याच्यापेक्षा जास्त चीनला आहे. आयफोन 16ची किंमत साधारणतः 40% वाढू शकते. आता आयफोन 16 साधारणतः काय 68-70 हजाराला आहे. आता हे वाढलेले शुल्क धरले आपण तर तो 1 लाखापर्यंत जाईल आरामात. ॲपल लवकरच 16 प्रो मॅक्स आयफोन मोबाईल बाजारात आणण्याचा विचारात आहे. तसा तो आला 16 प्रो मॅक्स आयफोन मोबाईल तर तो 2 लाखापर्यंत जाईल. 2 लाख रुपयाचा फोन, 2 लाख रुपयाचा फोन, मेरे पास 2 लाख का फोन आहे, हा डायलॉग तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचं वैशिष्ट्य तसंच आहे. हा जो 16 प्रो मॅक्स आयफोन आहे त्याचं वैशिष्ट्य म्हणजे 6.9 इंच त्याची स्क्रीन आहे. 6.9 इंच स्क्रीन आहे आणि 1 टेराबाईट स्टोरेज आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता, म्हणजे तो मोबाईल म्हणजे तो एक प्रकारचा सुपर कॉम्प्युटरसारखा आहे ते. आता आता 2 लाखाचा म्हणजे ते ग्राहक त्याचं कसं स्वागत करतात ते पाहायचं आपण. पण आता या सर्व जागतिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आणि ट्रम्प महाशयांनी दिलेल्या तडाख्यावर ॲपल काय भूमिका घेते, कारण धोरणात्मक निर्णय ॲपलला घ्यावा लागणार आहे. मोठं टेन्शन आहे आज ॲपलवर. त्यामुळे किंमत आटोक्यात ठेवण्यासाठी, ग्राहकांना आकर्षित करेल अशी किंमत ठेवण्यासाठी ॲपलला भरपूर कसरती करावं लागणार आहेत. ग्राहकाकडून वसूल करायचं ठरवलं तर ग्राहक एवढा महागडा <laughs> ठीक आहे, काही लोक घेतीलही, कारण ॲपल म्हणजे ॲपल आहे शेवटी. परंतु काही ग्राहक सॅमसंगकडे वळू शकतात, कारण सॅमसंग कंपनीचे फोन त्या हिशोबाने आयफोन, सॅमसंग कंपनीचे आयफोन हे समजा चीनच्या बाहेर तयार होतात. म्हणजे सॅमसंगला हा फायदा आहे. म्हणजे ॲपलला जर तडाखा बसत असेल तर सॅमसंगचं दिवाळी दसरा आहे. त्यामुळे तुमचा काय विचार आहे, ॲपल की काय? कॉमेंट करा. नमस्कार.